बॉलिवूडच्या इतिहासात बरेच स्टारकिड्स झाले, पण त्यातले सगळेच गाजले असं नाहीये. त्यातले काही आयुष्यभर स्ट्रगलर्स म्हणून राहिले, तर काहींना लीड रोलसाठी स्ट्रगल करावा लागला. यापैकीच एक नाव म्हणजेच मोहनीश बहल. त्याला साईड रोल मिळाला, विलनचे रोल मिळाले, पण त्याला हिरो काही होता आलं नाही. आणि अचानक एक दिवस हा कलाकार मोठ्या पडद्यावरनं गायब झाला. तो पुन्हा कधीच दिसला नाही. तो जास्त कुठेच दिसला नाही. मोहनीश बहल असा अचानक गायब का झाला? पोटेन्शियल असूनही तो काम का करत नाहीये? या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगतो. सिनेमात जेव्हा कमी वजनाचे रोल मिळू लागले तेव्हा तो टीव्हीकडे वळाला. मग प्रोड्युसर्सना असं वाटू लागलं की मोहनीश आता टीव्हीवर काम करतोय, त्यामुळे डेट्सचा इश्यू येईल, त्यामुळे त्याला कोणी कास्ट करेना झालं. पण अधूनमधून तो पिक्चर करत राहिला. 2014मध्ये तो सलमान खानच्या जय होमध्ये दिसला, तर 2019मध्ये तो आशुतोष गोवारीकरच्या पानिपतमध्ये दिसला होता. त्यानंतर मागच्या 5 वर्षांपासून तो मोठ्या स्क्रीनपासून लांब आहे. सध्या तो त्याची पत्नी आरती आणि 2 मुली प्रनूतन आणि त्रिशा यांच्यासोबत मुंबईमध्येच राहतो. प्रनूतनने सलमान खानच्या प्रोड्यूस केलेल्या नोटबुक या पिक्चरमधनं एंट्री घेतली आहे. तर स्वतः मोहनीश टेलिव्हिजनवर दिसत असतो. म्हणायला तर मोहनीश बहल नूतनचा मुलगा होता. याशिवाय त्याचे वडील रजनीश बहल हे भारतीय नौदलात लेफ्टनंट कमांडर होते, पण त्याचं नशीब जास्त चमकलं नाही. मोहनीश बहल याने आपल्या ॲक्टिंग कारकिर्दीची सुरुवात 1983 मध्ये आलेल्या बेकरार या पिक्चरमधनं केली, ज्यामध्ये त्याने संजय दत्त आणि पद्मिनी कोल्हापुरे यांच्यासोबत सपोर्टिंग रोल केला होता. हा पिक्चर कमर्शियली आणि समीक्षकांच्या दृष्टिकोनातनं फेल ठरला होता, ज्यामुळे मोहनीशच्या करिअरला सुरुवातीलाच मोठा धक्का बसला. त्यानंतर 1984 मध्ये त्याने तेरी बाहों में हा पिक्चर केला, जो the blue लॅगून या हॉलिवूड पिक्चरचा रिमेक होता. यामध्ये त्याच्यासोबत आयशा दत्त ही लीड रोलमध्ये होती, पण हाही पिक्चर पडला. त्याच्या सुरुवातीच्या काळात त्याला फक्त अपयश, अपयश आणि अपयशच मिळत गेलं. त्याने मेरी अदालत, इतिहास यांसारखे पिक्चर केले, पण प्रेक्षकांचा पाहिजे तसा फारसा रिस्पॉन्स त्याला मिळत नव्हता. सुरुवातीला त्याला जे अपयश मिळालं त्यामुळे त्याने ॲक्टिंग सोडण्याचाही विचार केला, कारण पिक्चर चालत नव्हते. मोहिनीशला 2 गोष्टींची आवड होती. पहिली बॉडी बिल्डिंग आणि दुसरी म्हणजे पायलट बनणं. त्यावेळी पायलट बनण्याचा त्याने विचार केला आणि कमर्शियल लायसन्स मिळवण्याचाही त्याने प्रयत्न केला होता. त्या बेरोजगारीच्या काळात त्याने आपल्या छंदालाच आपला बिझनेस बनवण्याचा विचार केला. त्याने बॉम्बे फ्लाइंग क्लबमध्ये पायलट होण्यासाठी ट्रेनिंग घ्यायला सुरुवातही केली होती. त्याला बॉडी बिल्डिंगची आवड होती, म्हणून तो सीरॉक हॉटेलच्या जिममध्ये जायचा. तिथे त्याला सलमान खान भेटायचा. सलमानलाही ॲक्टिंग करायची होती, पण त्यावेळी त्याचं शरीर खूप बारीक होतं, म्हणून मोहनीश त्याची थट्टा करत त्याला म्हणायचं की माझी उंची 6 फूट असून बॉडी चांगली असून मी हिरो होत नाहीये, तर तू कसं बनणार? पण मग पुढे त्याच्या करिअरमध्ये टर्निंग पॉइंट आला, जेव्हा सलमान खानने त्याला सूरज बडजात्याच्या मैंने प्यार किया पिक्चरमध्ये खलनायकाची भूमिका कास्ट करवली. 29 डिसेंबर 1989 मध्ये मैंने प्यार किया रिलीज झाला आणि तो ब्लॉकबस्टर हिट ठरला. कुणालाही कल्पना नव्हती की नव्या कलाकारांना घेऊन बनलेला मैंने प्यार किया हिंदी सिनेमाच्या इतिहासातला यशस्वी पिक्चर असेल. सलमान आणि भाग्यश्री एका रात्रीत सुपरस्टार झाले, पण भाग्यश्रीने पुढे लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण सलमान आणि मोहनीश यांना या स्टारडमचा खूप फायदा झाला.
मैंने प्यार किया नंतर सलमानकडे पुढचं एक वर्ष काम नव्हतं, पण मोहनीशची इमेज बदलली. एका फ्लॉप हिरोपासून तो देशातला सगळ्यात मोठा खलनायक झाला होता. प्रत्येक जण त्याला त्याच्या पिक्चरमध्ये विलनच्या रोलसाठी कास्ट करण्यासाठी इच्छुक होता. यानंतर तो सलमानसोबत बागी, ऋषी कपूरसोबत ही ना बोल राधा बोल आणि शाहरुखचा पहिला पिक्चर दिवानामध्ये निगेटिव्ह रोलमध्ये दिसला. पुढे ब्रेस्ट कॅन्सरमुळे त्याच्या आईचं म्हणजे नूतनचं निधन झालं. 1994मध्ये आलेल्या हम आपके है कौनमध्ये त्याला साईड रोल मिळाला, जो पॉझिटिव्ह होता. या पिक्चरमध्ये मोहनीशने सलमानच्या मोठ्या भावाचा रोल केला होता. या पिक्चरमध्ये मोहनीशच्या अभिनयाचं खूप कौतुक झालं, पण या कौतुकामुळे त्याला पुढे दुसरं काम मिळालंच नाही. नंतर पुन्हा एकदा तो राजश्री प्रोडक्शनच्या हम साथ साथ है या पिक्चरमध्ये सलमानसोबतच दिसला. हा पिक्चर मोठा हिट ठरला. हा त्याचा शेवटचा पिक्चर होता ज्यात त्याला मोठा आणि चांगला रोल मिळाला. त्यानंतर तो जानवर, कहो ना प्यार है, LOC Kargil आणि विवाह यांसारख्या पिक्चरमध्ये दिसला, पण हे रोल्स लक्षात राहण्यासारखे नव्हते. दरम्यान त्याने टेलिव्हिजनकडे आपला फोकस वळवला होता. 2002 मध्येच त्याने स्टार प्लसवरची संजीवनी ही मालिका सुरू केली होती आणि त्यामधून आपलं टीव्ही करिअर सुरू केलं होतं. आईच्या निधनानंतर 13 वर्षांनी मोहनीशच्या वडिलांचंही दुर्दैवी निधन झालं. मुंबईच्या कुलाब्यात सागर संगीत नावाच्या 32 मजली अपार्टमेंटमध्ये ते राहत होते. 2004मध्ये एके दिवशी त्या अपार्टमेंटमध्ये आग लागली. अग्निशमन दलाने पूर्ण अपार्टमेंट खाली केलं, पण त्याचे वडील रजनीश हे 32व्या मजल्यावर होते हे अग्निशमन दलाला माहितीच नव्हतं. त्यामुळे वडील रजनीश यांचा आगीमध्ये जळून मृत्यू झाला. ही घटना घडली त्यावेळी मोहनीश मुंबईत शूटिंग करत होता. तो काही करू शकला नाही. हळूहळू त्याच्या कामाचा आवाका हा कमी होत गेला आणि मग त्याने काम बंदच केलं. टीव्हीवर तो अधूनमधून दिसत असतो. त्याच्या हम आपके है कौन आणि हम साथ साथ है यांसारख्या पिक्चरमधले रोल आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. मोहनीशने नेहमीच कमी प्रसिद्धी आणि साधा आयुष्य जगण्याला प्राधान्य दिलं. त्यामुळे सिनेमात काम का करत नाही याचं उत्तर त्याच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थिरतेत आहे असं तो सांगतो. नूतनचा मुलगा असूनही, चांगलं पोटेन्शियल असूनही मोहनीशच्या वाट्याला जे यश मिळायला पाहिजे होतं ते यश मिळालं नाही. पण भारतीय सिनेमामध्ये त्याचं योगदान यापुढेही प्रेक्षकांना एक शापित राजकुमार म्हणून आजही लक्षात राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.